Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे 7:15 वाजलेले आहेत. तर आत्ता गाडी इथे फ्रेशन अप होण्यासाठी थांबली. मी त्यांना विचारलं की सिन्नरला आपण किती तासामध्ये पोहोचू, कारण मला सिन्नरला उतरायचं आहे माझ्या माहेरी. तर ते बोलले अजून एक 3 तास लागतील, म्हणजे 10-11च्या दरम्यान मी सिन्नरला पोहोचून जाईल. तर मी जस्ट फेस माझं वॉश करून घेतलं. घरी मी थोडं लेटच उठते, पण गाडीमध्ये मला झोप नाही येत, आजही नाही आली. चला ठीक आहे, आता 2-3 तासामध्ये पोहोचेल मी सिन्नरला. प्रशांतजींचा कॉल येऊन गेला, माझ्या मोठ्या बहिणीचा कॉल येऊन गेला. आता असं झालं आहे, मोठ्या बहिणीला वाटतंय की मी तिच्याकडे जावं. लास्ट टाईम बघा गेली होती तेव्हा मोठ्या बहिणीकडे थांबली होती. मोस्टली मी मोठ्या बहिणीकडेच थांबते, पण बिचारी आईचाही काल कॉल येऊन गेला. आईन त्यांना वाटतंय की मी त्यांच्याकडे जावं, तर मी मग मोठ्या बहिणीला सांगितलं की मी आईन त्यांच्याकडे जाते आणि संध्याकाळी येईल म्हटलं तुझ्याकडे. तर चला 3-1 तासामध्ये मी पोहोचून जाईल माझ्या माहेरी सिन्नरला. साधारण 9:45 वाजलेले आहेत आणि आम्ही शिर्डी क्रॉस करत आहोत. मी गाडीमध्ये बसल्या बसल्या साईबाबांचे नाव घेतले. टीव्हीवर जेव्हा साईबाबांची सिरियल चालायची, करीना आणि मी खूप मन लावून बघायचो आणि साईबाबांना देखील मी खूप मानते. तर बाबांना नमस्कार करून हेच म्हटलं की लवकर मला तुमच्या दर्शनाला बोलवा. साईबाबा हॉस्पिटल आम्ही आत्ता क्रॉस करतोय. सकाळपासून 3-4 बहिणींचे, वडिलांचा, आईचा, भाऊजांचे सगळ्यांचे फोन येऊन गेले. आणि आज माझ्या माहेरी सिन्नरला दिंडी आलेली आहे. आत्ता माझ्या छोट्या भाऊजाईचा फोन आला होता की कुठपर्यंत आल्या, म्हटलं अजून अर्धा तास लागेल. ती म्हणे की दिंडीचं तुमचं दर्शन झालं असतं जर वेळेत आल्या असतं, कारण की अर्धा तासामध्ये दिंडी चालली जाईल. म्हटलं चला आता नाही आहे माझ्या नशिबात असंच म्हणावं लागेल. तर हो, लहानपणी नेहमी सिन्नरमध्ये दिंडी आली की मग त्या दिंडीच्या लोकांना जेवण बनवलं जायचं, म्हणजे देतात, कंपल्सरी नसतं, ज्यांना द्यायचं ते देतात. तर आई पण असं 2-4, 4-5 लोकं जेवतील असं स्वयंपाक करून एक भद्रकालीचं मंदिर आहे तिथे, तिथं ते दिंडीचे लोकं थांबायचे आणि मग बरीचशी लोकं घरून स्वयंपाक बनवून आणून त्या लोकांना दिलं जायचं. आता बरेच चेंज झाले, आता लोकं हौशीने दिंडीच्या लोकांसाठी पुरणाचा स्वयंपाक करता. माझी जी मोठी भाऊजाई आहे ती लोणारवाडीची, सिन्नरच्या जवळच लोणारवाडी आहे. तर मग तिथे तर त्या गावातले लोकांना सगळ्या लोकं पुरणाचा स्वयंपाक करतात दिंडी असते तेव्हा. किती छान ना. 10:30 वाजले ॲक्च्युली, अर्ध्या तासामध्ये पोहोचेल मी. आणि हो, माहेरी अशा लुकमध्ये मी पहिल्यांदा जाते. अशा म्हणजे अशी कालची गाडीमध्ये बसलेली आणि मी स्किन केअर करून माहेरी जायचं म्हणून टिकली लावून घेतली होती, पण ती पडून गेली. सकाळी होती, मी फेस वॉश केलं ना, मे बी तेव्हा पडली, कारण नेहमी मोस्टली घरच्या गाडीतच गेलं की मस्त छान तयार होऊन वगैरे. माझ्याकडे इथे आहे सगळ्या वस्तू, पण नाही, मी म्हटलं चला आता घरी जाऊन किती स्पीड ब्रेकर आहे बापरे. म्हटलं घरी जाऊन आंघोळ वगैरे करून मग छान तयार होऊ. आणि घरच्यांना काय नाही का कसंही दिसलं आपण तर त्यांना नाही काही फरक पडत. तर अर्धा तास आहे अजून मला घरी पोहोचायला. हां हां, चालेल ना, चालेल चालेल. आणि मी आता गाडीतनं उतरून ऑटोमध्ये बसलेली आहे. एक 5 मिनिटामध्ये मी माझ्या माहेरी पोहोचून जाईल. कशाचा नमस्कार करायचा आहे? असं बिना आंघोळ, असं बिना आंघोळीचं कुठे सांगते.
निवृत्तीनाथांच्या पादुका आहे.
आणि माझ्या नशिबामध्ये दर्शन होतं म्हणून निवृत्तीनाथ नाथांच्या पादुकांचं दर्शन मी घेतल्यानंतर इथे मी तुळस डोक्यावर घेऊन माझ्या छोट्या बहिणीने मला सांगितलं की तू तुळस घे आणि इथे सगळ्या बायका छान अशी तुळशी डोक्यावर घेऊन फोटो काढत होत्या, तर मी पण काढल्या. आणि हे बघा किती सगळी गर्दी होती. आणि मंदिरामध्ये मला माझ्या मावशा आणि मावशीच्या सुना भेटल्या, त्यांच्याबरोबरही मग थोडेसे गप्पा वगैरे मारल्या, फोटो काढले, शूट केलं. आणि ॲक्च्युली मी ट्रॅव्हल करण्याच्या आधीच आंघोळ करूनच गाडीत बसली होती. तुम्ही तर बघितलंच, हेअर कलर केला होता लास्ट व्हिडिओ, त्याच्यामुळे मग आंघोळ न करताच, कारण 5 मिनिटात पादुका जाणार होत्या, त्याच्यामुळे माझी बहीण म्हणे काय नाही होत, काय नाही होत, चल आपण दर्शन करून येऊ. माझा अवतार बापरे. हे भाऊ बसले तीन आणि ह्या ताई आहेत. तर हे तुम्ही कुठून आले भाऊ? बेळगाव, कर्नाटका. सगळे तिकडचेच आहे का? अच्छा, तर मग यांना तुमच्याकडे जेवण होतं का? तर मातांचे झाले व्यवस्थित जेवण वगैरे? कधीपासून चालताय तुम्ही पायी?
20 तारखे
20 पासून. अच्छा, आणि कधी दर्शन होईल आता तुमचं?
आता पंढरपूरला 17ला.
हो का? अच्छा, तर बघा हे पायी पायी पंढरपूरला चाललेले आहे देवदर्शनाला.
17 तारखेला.
मलाही लवकर बोलो पांडुरंगा. <laughs> आणि ही बघा स्वरा, हा आहे डुग्गू. आणि ते छान स्कूलला जाण्यासाठी रेडी झाले दोघं. ते म्हणतात आत्ता तुम्ही आधी यायचं ना, आम्ही चाललो स्कूलला. म्हटलं या या शाळेत जाऊन या, आम्ही आहे. <laughs> आणि दोघांनी छान असा गंध लावलाय. तुम्ही कोणी लावलं तुम्हाला गंध? हो का? हां हां. आणि ह्या बघा स्वाती आणि ज्योती, <laughs> माझ्या भावजया. आमची मंदिरातच भेट झाली आणि आलो आम्ही आता. मी अजून सकाळचं काहीच खाल्लेलं नाही. दिंडीचं दर्शन घेतलं बिना आंघोळीचं, पण आता आंघोळ वगैरे करून अशी तयार झालेली आहे. आणि आता माझ्या बहिणी केव्हाचे मला बोलवत आहे की वरती ये, वरती ये फराळ करायला, तर मी आता वरती चालली फराळ करायला. शेंगा भाजल्या जात आहे. हे बघा इथे आहे साबुदाणा खिचडी. हे बघा, हे फराळ करायचं का काय, उपवास आहे का काय?
उपवास.
इथे मम्मा फराळ करते आणि तिने तिची फेवरेट साडी घातली आहे. ही बघा, ही माझी सगळ्यात छोटी बहीण आणि हिच्या कानाचं ऑपरेशन झालं. बरंच क्रिटिकल कंडिशन होती. 80% फाटला होता ना पडदा आणि मांडीची स्किन लावली आहे. ते मांडीची जखम भरून निघाली का ग? आणि टाके होते बाई ग, स्किन काढल्यावर टाके कसं काय होते का? असं बांधूनच ठेवते ती कान, कारण हवा वगैरे नाही लागू द्यायला लावली आहे जास्त. बरंच क्रिटिकल कंडिशन झाली होती, तर मला दाखवायला म्हणून तिने ते सोडलं होतं. आणि इथे आलेले आहे आंबे आणि हे इथं आहे हे माझं फराळ. ॲक्च्युली अंगारकीला बरेच लोक मीठ वगैरे खात नाही. आई पण नाही खात का? खाते ना. परंतु मी चतुर्थी खूपदा अंगारकी धरते, पण नंतर कंटिन्यू नाही करत, कारण माझ्या लक्षात राहत नाही. पण चला, आज ह्या सगळ्या म्हणे आमच्याबरोबर खा खा म्हणून खाते. Thank you. हे बघा, इथे कोण आलं मला भेटायला. आर्यनच्या पप्पांनी गाडी घेतली आहे, पण मला तिचं नाव नाही सांग. पण आर्यनला विचारू त्यांनी कोणती गाडी घेतली आहे. बरोबर, हा सांग बेटा, कोणती गाडी घेतली? क्रेटा घेतली. अरे वा, कस मला फिरायला घेऊन जाल ना आर्यन गाडीमध्ये? हा, मग पप्पांना सांग बरं का, गुड्डी आजीला फिरायला घेऊन जायचंय गाडीमध्ये. हा.
शे बाळा, शांत बस ना. अरे, मी शूटिंग करते.
11वी 12वीच्या टीचर आहेत. तुम्ही माझे व्ह्युअर्स बरेच ओळखता यांना. तर ते आत्ता आले कॉलेजमधून.
किती वेळा इंट्रोड्यूस करून देणार?
आता जेव्हा
They already know me.
Yes, I know. They know you very well. Thank you आरुताई. हे बघा, हे आमचे फौजी आले स्कूलमधून. चला या या. काय रे, हा लपतो काय मग? हाय वीर. माझा भाऊ मलाई बर्फी, त्यानंतर हे बघा इथे गुलाबजाम, पण आम्ही खाल्ले नाही कारण आता उपवास आहे आणि कसं मैदा वगैरे वापरलेला असतो. तो म्हणतोय चालता चालता, पण म्हटलं नको. त्याचबरोबर इथे जांभळं पण घेऊन आला आहे. मला हे जांभळं फार आवडतात. तर आत्ता तर उपवास आहे आणि हां, नाही नाही, ते चालत नाही उपवासाला ना, पण ते हां नाही, उलटं फळ असतं ते. ते फक्त असं काढून ठेवा, पण मला खूप आवडतात, मी खाईल नंतर. तर मलाई बर्फी तर खाऊ शकतो. माय लवली ब्रो, वडिलांसारखाच दिसतो. <laughs> काय चाललं, बरं आहे ना?
एकदम मजेत.
मजेत ना? आणि देवाला ठेवलंय का हे पाणी? बिचारे देवांना पावडर, तेल. <laughs> छोटे मुलं घरात असले की ते काय का हात वस्तू घेता, शाळेत जायची त्यांना घाई गडबड असती आणि छोटे छोटे चार मुलं यांच्या घरात, त्याच्यामुळे मग देवांना सगळंच वाहतात ते खाली वर. जय योगेश्वर. इथे पुरण शिजलेलं आहे आणि हा आहे सारचा मसाला आणि इथे चाललाय पुरणाचा स्वयंपाक. धुणे भांडे झाले का? हा का? ही ही म्हणे सीमाताई मदतीला येणार आहे म्हणे मला. ज्योती म्हंटली हो का?
बर. अगं, आम्ही गणपतीला चाललो, यायचं का? हा का? आता बबला अक्कान मी जातोय, बघतो. आणि हे बघा, मागच्या वेळेस बऱ्याच मैत्रिणी बोलल्या की बाबांना दाखवलं नाही. आता बाबा मस्तपैकी छान आंघोळ वगैरे करून रेडी होऊन इथे बसले चेअरवरती. अरे वा, किती छान झाडं लावले, मस्त. आंब्याचं आहे ना?
हा, आंब्याचे.
हे आंब्याचं झाड आहे. मस्त गुलाबाची फुलं पण छान आले ग.
मोगऱ्याचे हे.
कुठलं हे? मोगऱ्याचं आहे का? हा, मोगऱ्याचं फुल आलेलं आहे त्याला. मला पण लावायचे आहे ग, पण मी नुसतं म्हणते लावाय. गुलाबाचे तर किती छान फुलं आले. कढीपत्ता पण लावलाय. वाव, मस्त. आणि हे ह्या तुळशी आहेत का इतक्या? वय ग, किती छान, किती तुळशा आल्या आहे कर्दळीमध्ये. तुला वेळ आहे का याचा?
हा, हे ब्रह्मकमळ आहे, पण ते हे होत आहे अजून.
ब्रह्मकमळ आहे, उगतंय का? हा हा, हे ब्रह्मकमळ आहे. अच्छा, आणि या फुलांना काय म्हणता? हे लव्हेंडर कलरच्या?
हे शंकराला वाहते ते.
हा, आणि हे सुद्धा फुलं आहे, मस्त छान. तो वाढलाय का एवढा?
हा, वाढलाय, त्याला जागा करायची आहे.
अगं मग तो असं त्याला पसरव ना मस्त असं. हो हो, छान आहे, छान आहे. मस्त झाडं लावले, मस्त फुलं वगैरे, किती सुंदर फुले हे बघा. वाव, छान, मस्त. आणि ही बघा, ही आहे गल्ली. मी कधी पूर्ण घर दाखवलेलं नाही आहे माझ्या माहेरचं. आणि ही अशी आमची गल्ली आहे, याला लोंढे गल्ली असं म्हटलं जातं. हे आहे विठ्ठल मंदिर, जिथे आई माझी पूजा करते विठ्ठल रुक्माईची. मी आहे तर दाखवेल तुम्हाला मधून पण मंदिर. आणि हे बघा, हे माझे वडील. त्यांना वाटलं मी कोणाशी बोलतेच आहे काय व्हिडिओ कॉलवर.
बर बर, नमस्कार.
हा, सगळ्यांना. मागच्या वेळेस तुम्हाला घेतलं नाही, मग काही मैत्रिणी बोलल्या, ताई तू सिन्नरला गेली, मग बाबांना घेतलं नाही व्हिडिओ. म्हणून मग आता ह्या वेळेस आठवणीने घेतलं की हे बघा बाबा छान आहे.
हो का?
हा.
अच्छा, म्हणजे आता हे चालू आहे का?
आता मी शूट केलं, मग मी टाकेल ना उद्या परवा, मग तेव्हा जाईल लोकांना असं.
अरे वा.
हा, ही बघा आरुत आहे आपली. हा बघा आर्या. हाय. आणि हे बघा, हे क्यूट क्यूट बेबी, हे क्यूट क्यूट बेबी कोणाचं आहे? अच्छा अच्छा अच्छा, हे बघा, हे बघा, हा आहे आमचा नातू. याचं नाव आहे समर्थ, कारण की हा आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने झालाय, कृपा आशीर्वादाने झालाय. डोळे बघा कसे छान छान बोलके आमच्या बाळाचे. हो ना समर्थ? हो ना समर्थ? अच्छा, लढ येते तुम्हाला. बाया मला हसतील, सोनाली ताई कसं बोल. ही बघा आमची प्रिया आली मावशीला भेटायला.
कशी आहे बेटा तू? किती महिन्याचा झाला आहे समर्थ? ते असंच जमिनीवर पडून पडून डोक्याला टकलं झालं का? हो ना, 4.5 महिन्याचं. किती महिन्यापासून पालथं पडतोय? 3.5 पासून का? हां, छान आहे.
या बा, ह्या आपल्या पिऊताई आहे. इथं त्यांचं ते छोटं छोटं बाळ आहे, कसं हसतंय तुम्ही बघू शकता गाईज. आता आपण जाऊया पुरणपोळ्यांकडे, बरं का ताई? जाऊ ना ताई?
हो, जा जा.
वरच्या घरात इथं हे छोटे छोटे मोठे मोठे मुलं अभ्यास करत आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. हॅलो, हे बघा, इथं इथं तयारी चाललेली आहे. इथं या मामी कुरड्या करताय,
तळताय कुरड्या.
त्या ताई पुरणपोळ्या करताय मस्त. असा छान वास सुटलाय या पुरणपोळ्यांचा.
या खायला पुरणपोळ्या.
या म्हणावं खायला.
हो ताई, हाई करा ना ताई.
हाय.
हे पाय, ह्या करू राहिला पुरणपोळ्या. ओ हसा की.
समर्थ, समर्थ.
डुगू दादा, तू तर स्माईल दे ना बाबा. हा या बा, हा पटला बुवा आपल्याला.
Hi, hello, how are you?
हे बघा, इकडे एवढ्या पुरणपोळ्या बनवून रेडी आहे. आपण बघू शकता यांचे मोदक किती छान दिसत आहे. इथे आता मावशी वर येत आहे त्या छोट्या फटाक्याला घेऊन. हे बघा, तो छोटा फटाका कसा आपल्याकडे बघत आहे. हॅलो, ए छोट्या फटाक्या.
हॅलो.
या आपल्या मावशी.
समर्थ.
तुम्हाला जर का हा छोटा फटाका आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब.
शंतू रेडी आहे. मुलांना कशी काही जास्त तयारी नसते. ही बघा, इथे आरू मॅडम आपल्या. हां, ह्या बघा स्वरा मॅडम, दोन्ही ब्युटी क्यूट क्यूट गर्ल आमच्या, एक बहिणीची एक भावाची. <laughs> मकडाचा का ग मकडाचा? <laughs> चला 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 चला. संध्याकाळचे 7, 7:30 वाजलेले आहे. हे बघा, ताई आहे माझ्याबरोबर मोठी. हॅलो ताई. हॅलो. आणि आम्ही आता निघालेलो आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गावाकडे मार्केट वगैरे लवकर बंद होतात, तर आता 8 वाजत आले तर बरीचशी दुकानं बंद झाली. पण मला आज जाण्याची इच्छा होती. मग आमचा आर्यन झोपलेला होता, आम्ही तो उठल्यावर निघणार होतो, म्हणून आता आम्ही तो उठल्यानंतर निघालो जायला मार्केटला. आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे सिन्नरमध्ये जे सिद्धिविनायक गणपती बाप्पाचे मंदिर आहे तिथे आम्ही आलेलो आहोत दर्शनाला. आणि चतुर्थीमुळे मंदिरामध्ये बरीच गर्दी आहे. आणि हे मंदिर लास्ट टाईम मी जेव्हा सिन्नरला आले तेव्हा देखील तुम्हाला दाखवलं होतं. बरेच लोक याला मंगळी चतुर्थी असंही म्हणतात आणि अंगारकी चतुर्थी असंही म्हणतात. अनेक बायकांनी घरून छान असे मोदक बनवून आणले होते आणि तिथे एक भाऊ होते, त्यांना मी हार देत होते बाप्पाच्या मूर्तीला लावण्यासाठी, पण ते बिचारे बोलले की तुम्ही इकडून येऊन तुम्ही स्वतःच लावा असं. तर मोदक खातोय आम्ही.
म्हणून खोबरं भेटलं. हे बघा गाईस, इथं आतमध्ये खूप गर्दी आहे, प्रचंड, बघू शकता. मग आता आणि इथं आपला आर्यन संतू दादा, संतू दादा यांना तर तुम्ही ओळखूच शकता आणि ह्या मॅडमला पण तुम्ही ओळखूच शकता आणि मला पण तुम्ही ओळखू शकता. आता आम्ही सगळेजण आलेलो आहे दर्शन करून. सो
आमच्या सिन्नरची बाजारपेठ आहे. रात्री 8:30 वाजता या बाजारपेठचा लुक असा काही आहे. हा, थांब, आमच्या बरोबर चला बेटा. आणि सिन्नरमध्ये गणपती बाप्पाची खूप सुंदर आणि खूप मोठी अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि लग्नाआधी मी बऱ्याचदा आली आहे, पण लास्ट टाईम केव्हा आली ते मला आठवत देखील नाही. म्हणून मग मी म्हटलं की आजचा एवढा छान दिवस आहे, छान मुहूर्त आहे, म्हणून मग आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलो. आणि आल्यानंतर मी इथे बघितलं तर बॅरिगेट लावलेले होते आणि एक ताई आणि भाऊ मध्ये उभे होते. तर मग मी त्या ताईंना सांगितलं की ताई, मला प्रसाद द्या. त्या ताईंनी ओंजोळभर मोदक मला दिले आणि मोदक गरमागरम होते, पुरणाचे मोदक होते. आणि आम्ही लगेच सर्वांनी प्रसाद खाल्ला. ॲक्च्युली आमच्या सर्वांचा उपवास होता, परंतु असं म्हटलं जातं की प्रसाद उपवासाला चालतो, म्हणजे आमचा उपवास तिथेच सुटला असं म्हणायला काय हरकत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि प्रचंड मोठी आहे. आणि इथे अजूनही मंदिरं आहे भैरवनाथाचे मंदिर आहे, शनी मंदिर आहे. परंतु काय झालं, आम्ही भैरवनाथाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलो असता बराच जोरात पाऊस यायला लागला आणि आमच्याबरोबर बरीच चिल्लर मंडळी होती, छोटे छोटे मुलं होती. त्यामुळे मग आम्ही फक्त ह्या दोन मंदिरांमध्ये दर्शन घेऊन मग घरी आलो. तर आता आम्ही इथे भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे आणि आज चतुर्थी असल्यामुळे तुम्ही बघू शकता बरीच गर्दी आहे. तर इथे दर्शन घेतल्यानंतर मात्र पाऊस जोरात असल्यामुळे ज्या लोकांकडे अम्ब्रेला नव्हत्या, तर मग ओलं होण्यापेक्षा सगळ्या लोकांनी बसणं पसंत केलं. आणि कुठल्याही मंदिरात गेल्यानंतर थोडं 2-5 मिनटं बसायचं असतं, त्यावेळेस मनाला जी शांतता लागते तिचं शब्दात वर्णन करणं अशक्यच. तर हे बघा, बाहेर पाऊस चालू असल्यामुळे आम्ही सर्वजण इथे बसून गेलो आणि कारण की आर्यन पण होता, बहिणीचा नातू आणि बाकीचे सगळे, त्यांना तर छान वाटलं असतं पावसात ओलं व्हायला, परंतु पावसात ओलं झालं तर लहान मुलं लवकर आजारी पडतात, सर्दी खोकला. त्याच्यामुळे आम्ही पाऊस बंद होईपर्यंत मस्तपैकी मंदिरामध्ये बसलो आणि नंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर हे बघा, इथे हा मोठा फुगा आर्यनसाठी घेण्यात आलेला आहे. आम्हाला वाटलं होतं घरी जाईपर्यंत तो फुटून जाईल, पण आम्ही पण त्याला गर्दीमध्ये बरंच सांभाळलं फुग्याला आणि घरी येईपर्यंत छान राहिला आमचा. खूप भारी असते का खरोखर? आपण येऊ हा आर्यन पाणीपुरी खायला. आपल्याला घरी जाऊन रस पुरणपोळी खायची ना, म्हणून आज पाणीपुरी नाही खाते आपण. आणि सगळ्यांना घेऊन येऊ, वीर डुग्गू, तेव्हा खाऊ पाणीपुरी. पाऊस पडला खूप आणि आता बंद झाला म्हणून आम्ही निघालो आता घरी जायला. बहीण आली आहे तर यांच्या मागे कायम संसार संसार, कढीपत्ता घेऊन चालले आहे मॅडम. हा का बहिणीला जेवू घालू का काय?
आता जेवू घालायचं ड्युटी आज भाऊजायांची आहे.
अच्छा.
स्वयंपाक करेल तेव्हा मी जेवू घालेल ना.
तू सगळ्या भाऊजांना मदत केला ना पोळ्या बिळ्या करायला?
हो.
बरं बरं.
म्हणजे मला करायचं असेल ना कार्यक्रम, तेव्हा भाऊजाई पण मला मदतीला येतील. That's why.
फिटम फाट का? Okay, bye bye.
आता ह्या आलेल्या आहेत तर
आमचे तीन बच्चू जेवायला बसले मंदिरातून आल्या आल्या आणि हे आमचं पेशंट बच्चू जेवून बसलंय इथे.
पनीरची वगैरे.
तिला आहे ना तिच्या कानाचं ऑपरेशन झालं आणि तिला ऐकायला नाही येते. मी तिच्या हाय हाय हा ते बघा, तिला आहे ना आता <laughs> नाही छान दिसते. आणि अक्काबाई बसले मांडी घालून जेवायला. आजीबाई, तुम्ही जेवले का?
मग.
हे बघा आपल्या गरीब बिचारा. आणि इथे माझं ताट आलेलं आहे. भजे गरम गरम तळले जात आहे, आंब्याचा रस, सार भात, पुरणपोळी, कुरडई, पापड. हे बघा, इथे गरम गरम भजे भाऊजाईबाई घेऊन आले आहे. Thank you, thank you. <laughs> हा मला घेऊन आला माझा नातू, चल आजी तिकडे जाऊ. आणि अक्षय बेटा मावशीसाठी हे बघा किती छान बेडिंग करतोय मस्तपैकी, नवीन नवीन बेडशीट स्पेशली त्यांच्या गाद्याही नुकत्याच आल्या आहे बनवून नवीन छान अशा. आर्यन माझ्याकडे झोपणार आहे, हो ना बेटा? आपण दोघं, मी तुला गोष्ट सांगेल मग, चालेल ना?
नाही तर मग मी चालली जाईल हो, तू नाही झोपला माझ्याकडे तर मी चालली जाईल. मग जाऊ का मी? दे रे मला अक्षय, सोडून दे, चल.
बर बर.
चल जाऊ दे. तू कुठे झोपतोय? माझ्याकडे झोपतोय ना? चल मग झोप इकडे ये. चल आपण दोघं मस्त गोष्ट गप्पा गप्पा मारते. तू किती महिन्याची झाली ग ही?
6 महिन्यांची.
आणि हा समर्थ?
समर्थ 5 महिन्यांची.
अच्छा, एकच?
4, 4.5, हा.
1.5 महिन्याचा फरक आहे का?
ही 7 महिन्याची पूर्ण होईल आता 6ला.
हा का? 7 महिन्याची.
अंतर आहे ना, म्हणजे 5ची होईल पूर्ण.
तिला आपली आई बोलती कशी बघते लगेच.
आजी.